दक्षिण गडचिरोली जिच्या नावानं चळाचळा कापायची अशी जहाल नक्षलवादी विमला सिडाम उर्फ ताराक्काने वयाच्या 54व्या वर्षी आत्मसमर्पण केलं. तिच्या रक्तरंजित पर्वाचा कालावधी 38 वर्षांचा, तर तिच्यावर दाखल गुन्ह्यांची संख्या 66. तू समर्पण का केलंस असं विचारलं असता ती ज्यांच्यासाठी लढायचं ते साथ देत नसतील तर करायचं काय असं अंतर्मुख करणारं उत्तर देते. नक्षली चळवळीत मुली जास्त का हे सांगताना आजही माडिया व बडा माडिया या जमातीत विवाहितेने ब्लाऊज न घालण्याची परंपरा आहे. नव्या जगाची जाणीव होत असलेल्या मुलींना हे असं अंगप्रदर्शन आवडत नाही. आणि दुसरं म्हणजे पुटुल नावाची एक वाईट परंपरा, ज्यात तरुण लग्नाच्या आधी मामाच्या मुलीला घरी आणून तिचा उपभोग घेऊ शकतो. यावर कुणालाही आक्षेप घेता येत नाही. अनेक मुली हे टाळण्यासाठी थेट चळवळीचा रस्ता धरतात. हे तिने सांगितलेलं वास्तव भयानक आहे.